Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
मोलमजुरी करून मी लेकरांनी शाळा शिकविली, लोकाची धुणं भांडी करून असंही करून, आणि शेवटी माझ्या लेकराला राणादादांनी अधिकार दिलाय. मला मी नम्र विनंती ना दादाची.
भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे, अ, काय सांगाल?
मोलमजुरी करून मी लेकरांनी शाळा शिकविली, लोकाची धुणं भांडी करून असंही करून, आणि शेवटी माझ्या लेकराला राणादादांनी अधिकार दिलाय. मला मी नम्र विनंती ना दादाची.
आणि काय होईल वाटतंय, म्हणजे गावातून अ, चांगला प्रतिसाद मिळेल का?
गावातून येईल असं वाटतंय. गावातल्यांनी बी सर्वांनी मला आधार दिलेला आहे.
तुम्हाला विश्वास आहे आपला मुलगा विजय होईल?
हा, विश्वास विश्वास आहे की.
आणि मुलगा जनतेची सेवा करेल का?
करील.
हं.
जी च- संधी मिळाली त्याचं सोनंच करील माझं लेकरू, कारण माझं लेकरू गरिबीतून कष्ट करून करून ही झालेलं आहे.
आता हं, हं.
हां.
आता बाहेर तर मतदारांना पैशावर सगळं चाललेलं आहे.
आपल्याजवळ पैसा नाही.
हं.
मी कारण मंजुरीच करते का मला शेती आहे का का आहे, तरी देखील विश्वास आहे मला.
तरी देखील विश्वास आहे विजय.
राणादादांनी माझ्या लेकराला स्वीकारले, मी त्याचा आनंद करीन.
नमस्कार, मी तानाजी शंकर शिंदे, राहणार सांजा, तालुका जिल्हा धाराशिव. तरी मी जिल्हा परिषद सांजा गटातून अं, उमेदवारी अर्ज मला मिळालेला आहे. भारतीय जनता प्रथमतः मी भारतीय जनता पार्टी पक्षाचा तसेच आदरणीय राणादादा, आदरणीय अर्चनाताई, आदरणीय मल्हारदादा यांचा मी प्रथम आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य अ, घरातील मुलाला अ, भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी अर्ज बे- मिळवून दिला आणि तसेच माझ्यावर जो विश्वास दाखविलेला आहे त्याबद्दल मी सर्वस्वी अ, ज्येष्ठ मंडळीचा तसेच गावातील अ, ज्येष्ठ पुढाऱ्यांचा मी प्रथम आभारी आहे त्यांचा. तरी माझ्यावर जो पक्षाने विश्वास दाखवलेला आहे आणि सांजा गटातील जी गावं आहेत, अ, सांजा असेल, सकणीवाडी असेल, राजुरी असेल, चिखली असेल, बोरगाव असेल, बोरखेडा असेल, तसेच मेडशिंगा, देवळाली, शेकापूर या गावातील जे काही समस्या असतील, शेती ते शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील, रस्ते असतील, नाले असतील, त्या जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडविण्याचा अतोनात अ, प्रयत्न करेन आणि त्या प्रयत्नातून जे काही माझ्याच्यानं होईल ते पूर्णतः मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि
आता आपण परिसरामध्ये गावभेटी सुरू आहेत. गावामध्ये मुख्यतः काय समस्या आपल्या लक्षात आल्या आणि त्या कशा पद्धतीनं आपण अ, विजयी झाल्यानंतर त्या पूर्ण करणार आहात?
अ, गावभेटीच्या वेळेस असे लक्षात आले की शेतकऱ्याची प्रथम अडचण तर रस्ता असते. अ, रस्ताच नसेल तर शेतकऱ्याचा माल बाजारपेठेत जाणार नाही, त्यामुळं रस्ता ही प्रथम अडचण आहे अडचण आहे. त्यामुळं ही सर्वस्वी रस्त्याचा जो प्रश्न आहे तो जिल्हा परिषदमार्फत अ, पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि जनतेच्या डायरेक्ट माल बाजारपेठेत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
आता आपल्यासमोर अ, इतरही अ, प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, बलाढ्य आहेत. अ, आपण तर एक सर्वसामान्य अ, कुटुंबातील मोलमजुरी करणारे अ, उमेदवार म्हणून आपली ओळख आहे, तर काय सांगाल?
ते सांजा गटातील म्हणलं की प्रथमतः ग्रामीण भाग आला. ग्रामीण भागात म्हटलं की शहरी उमेदवार मान्य नसतो. सांजा गटातील अ, जे गाव आहेत अ, सांजा, सकणेवाडी, राजुरी, चिखली, बोरगाव, बोरखाडा, देवळाली, मिडशिंगा, शेकापूर, अ, चिखली हे गावातील असेल. प्रथम आम्ही ज्यावेळेस गावभेटीला गेलो होतो त्यावेळेस गावभेटीला गेल्यानंतर असे म्हणत होते की आम्हाला उमेदवार हा आपल्या गटातील कोण कोणताही चालेल, फक्त आपल्या गटातील उमेदवार पाहिजे. त्यामुळं ग- पक्षाने आपल्या गटातीलच उमेदवार दिलेला आहे आणि विरोधी पार्टीचा नेता हा बलाढ्य जरी असला तरी त्यामुळं आपल्या गटातील अ, माणसांनी अ, गटातील उमेदवार असल्यामुळे अ, गरीब का असेना पण आपला उमेदवार हा आपल्या गटातील असल्यामुळे अ, निवडून देण्याचा प्रयत्न करतील हीच.
आता परिसरातून एक मुख्य समस्या आहे की जिल्हा परिषदेमध्ये गुणवत्ता असताना अ, शिक्षक अतोनात अ, प्रचंड मेहनत करून विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अ, जिल्हा परिषदची अशी अ, एक समस्या आहे की विद्यार्थी पटसंख्येची. तर आपण अ, सदस्य म्हणून उमेदवार आहात, आपण विजयी झाल्यानंतर अ, जिल्हा परिषद शाळामध्ये सुधारणा करण्यासाठी कशा पद्धतीने उपाययोजना करणार?